औरंग केला आणि त्याला मरेपर्यंत अंधार कोठडीत जांबले. एवढंच नाही तर महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजयावर होते तेव्हा सावित्रीबाई देसाई यांची गडी लढवणारा महाराजांचा सरदार सखोजी गायकवाड महाराजांचा सक्का मेवणा, त्यांना तब्बल 27 दिवस गडी लढवली तरी सावित्रीबाई देसाई शरण आल्या नाही आणि म्हणून त्यांना कंटाळून त्या सावित्रीबाई देसाईंच्या पदराला हात घातला. महाराजांना ही बातमी कळाली. महाराज लगबगीने तिथे गेले, त्या सखोजी गायकवाडांचे डोळे काढले आणि त्यांना त्याच गडीत मरेपर्यंत अंधार कोठडीत डांबून ठेवलंय आणि सावित्रीबाई देसाईंच्या मुलाला स्वतःच्या हातानं दूध भात खाऊ घातलाय आणि त्या सावित्रीबाईंना आपली बहीण मानून तिचा सन्मान केलाय. आणि त्या सावित्रीबाई देसाईंनी बेळगावला त्या काळी महाराज जिवंत असताना त्यांचं पहिलं शिल्प उभारलेलं आजही त्या बेळगावमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हे महाराज होते. एवढंच नाही तर महाराजांवर चालून आलेली रायबागण हिचा सुद्धा महाराजांनी सन्मान केला आणि महाराज म्हणतायत की जर आम्ही रायगडावर असतो ना तर तुमचा साडी चोळी देऊन सन्मान केलाय, म्हणजे शत्रू स्त्रियांचा सुद्धा सन्मान करणारे महाराज होते. जेव्हा महाराजांनी शाहिस्ते खानाची पुण्यात बोटं तोडली तेव्हा शाहिस्ते खानाची बहीण धावत आली, भाईजान भाईजान मेरी बेटी कहीं दिखाई नहीं दे रही, शायद शिवाजी के आदमी उसे उठा के ले गए होंगे. तेव्हा शाहिस्ते खान उत्तर देतोय, बहन अगर शिवाजी के आदमी तेरी बेटी को उठा कर भी ले गए होंगे ना तो तू चिंता मत कर, क्योंकि वो दुश्मन की माँ बहनों को भी अपनी माँ बहन की तरह संभालते हैं, तू चिंता मत कर. म्हणजे कोण सांगतोय? महाराजांचा शत्रू सांगतोय की महाराज शत्रूच्या स्त्रियांना सुद्धा आई बहीण म्हणून संबोधतात. ज्यावेळेस या महाराष्ट्रात छत्रपती संभाजी महाराज गेले, शिवाजी महाराज गेले आणि संताजी धनाजी तारा राणींनी मुघलांना सळो की पळो करून ठेवलंय, त्यावेळेस औरंगजेब त्याच्या सैन्याला सल्ला दिलेला खाफी खान लिहितोय. औरंगजेब म्हणतोय, जर मराठ्यांशी लढताना तुम्हाला भीती वाटत असेल ना तर स्वतःकडे एक बुरका ठेवा, कारण मराठे कधीच शत्रूच्या स्त्रीला सुद्धा हात लावत नाही. हा महाराजांचा विचार आहे. आणि आज आम्हाला सांगायला आश्चर्य वाटतंय की ज्या महाराष्ट्रात एवढा मोठा राजा होऊन गेला त्याच आमच्या महाराष्ट्रात स्त्री सुरक्षित नाही. रोज दिवसाला घटना ऐकायला मिळतात. 5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाले, 10 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाले. तिथं डॉक्टर सुरक्षित नाही, तिथं पोलीस सुरक्षित नाहीत. एवढंच नाही तर एवढ्या मोठ्या आमच्या चिमुकल्याही सुरक्षित नाहीत. हाच तो आमचा महाराष्ट्र आहे का शिवरायांचा? आज आम्हाला प्रश्न पडतोय. तुम्ही काळजी करू नका, डीजेचा आवाज कितीही मोठा असला तरी आपला आवाज बी काही कमी नाही.
कारण हा आवाज तुम्हाला नाचायला शिकवत नाही, तर हा आवाज तुम्हाला वाचायला शिकवतो आणि लढायला शिकवतो. आणि हाच आवाज तुम्हाला शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे विचार शिकवतो आणि आमच्या माय बहिणींना लढायला सुद्धा शिकवतो. कारण मी काय कोणा लेचे पेचेची लेक नाही, मी जिजाऊ, सावित्री, रमाईची ती लेक आहे. मी त्या सावित्रीची लेक आहे ज्या सावित्रीने भर चौकात एका बामणाच्या कानाखाली स्वतःची चप्पल आणली होती, त्या सावित्रीची मी लेक आहे. मी त्या जिजाऊची लेक आहे जी स्वतः रणांगणावर तलवार घेऊन लढली आणि त्यांचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी सुद्धा आमची आहे. त्याच्यामुळे या छोट्या मोठ्या आवाजांना आम्ही घाबरत नाही. कोणी गुन्हे अंगावर घेतले, गुन्हे अंगावर सुद्धा घेतो आम्ही, कारण या महापुरुषांच्या विचारांना कोणी जर गालबोट लावत असेल तर गुन्हेच काय, आम्ही तलवारींचे वार सुद्धा अंगावर घ्यायला तयार असतो. कारण तो विचार आम्हाला आमच्या माय बहिणीपर्यंत पोहोचवायचा आहे. आम्हाला आमच्या घराघरात जिजाऊ घडवायची, तेव्हा तर कुठे शिवबा घडेल ना. जर आम्ही म्हणतो आज जिजाऊ जन्मायला हवी, शिवराय जन्माला हवेत, पण कसे? शेजाऱ्याच्या घरात आमच्या नको कोण जिजाऊ होईल. पण जेव्हा आपण म्हणतो बघा, अंधार झाला फार, आता दिवा पाहिजे आणि पुन्हा या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊंचा शिवा पाहिजे. पण तुम्हाला जर शिवबा घडवायचा असेल ना, तर तुम्हाला अगोदर जिजाऊ घडवावी लागेल. आणि ती जिजाऊ कशी घडते, ती जिजाऊ कशी घडते याचं